नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी.
पार्डी बागल येथे हिंदू मुस्लिम एकतेची भावना वर्षानुवर्षाची परंपरा जपत सार्वजनिक शिरकुर्म्याचे वाटप करून रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आले. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील पार्डी बागल या गावात एक आगळा वेगळा द्वेष भावनेची विषमता नष्ट करत एकतेची वज्रमूठ धरून रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. रमजान ईदच्या पवित्र सणास पार्डी बागल येथे हिंदू मुस्लिम बांधवांनी आपली सामाजिक बांधिलकी जपली. अनेक वर्षाची परंपरा पार्डी बागल येथे मोठ्या हर्षोल्लासात शिरकुर्मा वाटप करून ईद साजरी करण्यात आली. वर्षानुवर्ष जपत आलेली परंपरा आजही आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आपापल्या धर्माची आराधना, उपासना, आचरण, प्रचार प्रसार आणि इतर धर्माचा आदर हीच संविधानाने सांगितलेली धर्मनिरपेक्षता होय. मुस्लिम बांधवांनी एक महिन्यात अन्न पाणी ग्रहण न करता आपल्या श्रद्धा भावनेने एक महिनाभर उपवास करतात. त्याच अनुषंगाने आज दिनांक 31 मार्च 2025 रोजी पार्डी बागल येथील मस्जिदमध्ये सकाळी 9 वाजता मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करून शिरकुर्मा वाटपास सुरुवात केली. यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांनी मनामध्ये कोणतीच शंका, कुशंका, द्वेष भावना न बाळगता सार्वजनिक अनोख्या पद्धतीने शिरकुर्मा वाटप करून ईद उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी, कर्मचारी, पदाधिकारी व शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. तर पाहुयात काही प्रतिष्ठित नागरिकांनी ईद उत्साह प्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी प्रतिक्रिया दिल्या. तर जाणून घेऊयात त्यांनी नागरिकांना दिलेल्या शुभेच्छांसह प्रतिक्रिया आपल्या सक्षम लोकशाही न्यूज चॅनलवर. विभागीय प्रतिनिधी रवी कुंठेसह ब्युरो रिपोर्ट, पार्डी बागल, वसमत, हिंगोली.
अस्सलामुअलैकुम, सबको ईद मुबारक. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या गावात बागलपारडी रमजान ईद निमित्त इथे कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. सर्व गावकरी मंडळांना इथे शिरकुर्मा पिण्यासाठी आमंत्रित केले आहे. गावातील धार्मिक एकतेची भावना राखण्यासाठी आमच्या गावात ईद निमित्त शिरकुर्मा पिण्यासाठी मस्जिदीपाशी कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तरी
आज मौजे बागल पारडी येथे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, पवित्र रमजान महिन्याच्या समारोपानंतर रमजान ईद निमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याची भावना जोपासता यावी यासाठी सर्व गावकरी मंडळींना शिरकुर्मा रूपी प्रसाद घेण्यासाठी येथील सर्व मुस्लिम बांधव आमंत्रित करतात आणि आणि आमच्या गावामध्ये ही प्रथा मागच्या बऱ्याचशा वर्षापासून चालते की आम्ही रमजान ईद हिंदू मुस्लिम मिळून खूप मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि मोठ्या एकतेने उपस्थित असतो. ईदच्या निमित्ताने मी आपणा सर्वांस माझ्या वतीने आणि समस्त गावकरी बांधवाच्या वतीने आपणास खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही जी रूढी परंपरा आहे अशीच आपण चालू ठेवूत आणि संपूर्ण भारतवर्ष याचं अवलोकन करेल ही आशा करतो. धन्यवाद.
आणि ईदच्या निमित्ताने प्रथमतः सर्व मुस्लिम बांधवांना आमच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आहे. मौजे पार्डी बागल, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी चा हा आम्ही हे सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्र रमजान ईद हा जो महत्त्वाचा जो सण आहे तो आम्ही साजरा करत असतो. हा सण म्हणजे केवळ एक सण नाही आहे, तर भारतवर्षाच्या मधील अनेक धर्मा, जाती, पंथांचा ऐक्यतेचा एक संदेश या माध्यमातून देत असतो. विशेषतः माझ्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना या निमित्ताने एक असं सांगणं आहे की तुम्ही तुमची जे धर्म असतील, पंथ, विचारसरणी जी आहे, जी विविध विचारसरणीने आपण इथं जे सौंदर्य आहे आपल्या ग्रामीण भागाचंच नाही तर सर्व भागाचं, तर ते आपण या निमित्तानं जोपासलं पाहिजे. आणि मला असं सांगणं आहे की विशेषतः हे जे सगळं आहे, आम्ही ग्रामीण भागातील जी माणसं आहोत ते विशेषत्वानं जोपासतो आणि हा संदेश या निमित्तानं आम्ही सर्व समाज बांधवांना देऊ इच्छितो की आपापला धर्म, आपापली विचारसरणी ही सगळ्यांसाठी जी श्रेष्ठ असते ती आपण एकमेकांच्या सौहार्दतेतून जोपासली पाहिजे. धन्यवाद.